हाय, हॅलो आणि welcome guys. कशा आहात सगळेजण? आशा करते की मस्त, आनंदी आणि हेल्दी असाल. तर मैत्रिणींनो, संध्याकाळची वेळ झालेली आहे आणि संध्याकाळच्या वेळेमध्ये प्रत्येक गृहिणी जसं काम करतच असते त्या प्रकारे माझं संध्याकाळचं रुटीन चालू झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय, मस्तपैकी मी संध्याकाळच्या जेवणाची तयारी करत आहे. भात घातलेला आहे, त्याचबरोबर आज तिखट मुगाची डाळ बनवणार आहे आणि सोबतच आलूवड्या बनवणार आहे. तर असा हा बेत आहे. आलूची पाने ही आमच्या गावातल्या शेतामधली आहेत आणि मस्त अगदी ताजी आणि टेस्टी असणार आहे. तुम्ही बघू शकताय, मस्तपैकी मी ते आता धुवून घेत आहे आणि मग रेसिपी करायला सुरुवात करणार आहे. तर हा फक्त व्हिडिओ आज रेसिपीचाच नसणार आहे, तर आज हेल्थबद्दलही तुम्हाला या व्हिडिओमधून मी खूप सारी माहिती देणार आहे. जसे की ही आळूची पानं असतात, या आळूच्या पानांचा आपल्या शरीरासाठी काय उपयोग आहे किंवा याला आपण अजून कोणकोणत्या पद्धतीने याची भाजी करून खाऊ शकतो वगैरे, याची आज आपण माहिती थोडी डिस्कस करणार आहे. तर प्लीज हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. संध्याकाळ म्हटली की धावपळ असते. धावपळ सांगायची झाली तर संध्याकाळच्या जेवणाची तयारी, देवपूजेची तयारी, त्याचबरोबर संध्याकाळी मुलांना नाश्ता देण्याची पण तयारी ही आपल्या गृहिणींवरच असते. त्याचबरोबर ह्या सगळ्या गोष्टी करून नंतर मुलांचा घरचा अभ्यास घेणं हा देखील आपला एक कलाकुशलतेचा एक भागच असतो. म्हणजे काय, तर जशी सकाळ आपली धावपळीची असते तशीच आपली संध्याकाळ पण धावपळीचीच असते. माझ्या बाबतीत तर नेहमीच असं असतं की मी माझी दिवसभराची सगळी कामे उरकून, जी माझी हेल्थ रिलेटेड मी बाहेरची कामं करत असते ती कामं उरकून मी संध्याकाळी माझ्या स्वयंपाकाची आणि घरातल्या इतर कामांची मी सुरुवात करत असते. तर हा आजचा किचनमध्ये मी संध्याकाळ कशी घालवते किंवा किचनमध्ये जेवण बनवत असताना माझ्या काय काय हरकती असतात हे सुद्धा तुम्हाला पाहायला मिळतील. तर तसेच आज आपण आळूबद्दल थोडीशी माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजेच काय, तर आळूची पाने खाल्ल्याने नक्की कोणकोणते आपल्याला फायदे होतात याची माहिती आपण थोडक्यात घेऊयात. तर आळूची पाने ही रक्तदाब कमी करण्यास मदत करतात. हो, आळूची पाने ही रेग्युलर खाल्ल्याने आपण रक्तदाब कमी करू शकतो. आणि महत्त्वाचं सांगायचं झालं तर ही पाने आपल्याला सीझनमध्ये एक एकदाच मिळत असतात, म्हणजेच पावसाळ्यामध्ये. आणि आता आमच्या गावामध्ये शेतांमध्ये, शेताच्या बांधावरती जिथे ओसाड जागा आहे तिथे घराच्या परस परसबागेमध्ये सुद्धा भरपूर लोकांनी आळूची पानं लावलेली आहेत आणि सध्या आळूच्या पानांचा अजिबात तोटा नाही आहे. तसेच तुम्ही मार्केटमध्येही जात असाल किंवा तुमच्या भागामध्ये किंवा तुम्ही शहरी भागात राहत असाल तरीसुद्धा मार्केटमध्ये गेलात तरी ह्या पानांची भरमसाठ तुम्हाला लाट आलेली दिसते. खूप लोकं आळूची पानं विकायला बसलेली असतात, तीसुद्धा तुम्ही घ्या आणि या सीझनमध्ये त्याचा वापर करा, कारण ही जी पानं आहेत ही सीझनमध्ये खाण्यातच खूप मजा आहे आणि त्याचबरोबर या सीझनमध्ये आपण जेव्हा बनवतो त्याचा एक टेस्टच वेगळा असतो. तर आळूची जी पाने आहेत त्यामुळे रक्तदाब तर कमी होतोच, त्याचबरोबर तणाव कमी करण्यासाठी देखील ही पानं खूप मदत करत असतात. त्याचबरोबर या पानांमध्ये सांगायचं झालं तर व्हिटॅमिन ए, तसेच vitamin B, vitamin C, calcium, potassium आणि अँटीऑक्सिडंट खूप प्रमाणामध्ये असतं, म्हणजे अतिशय प्रमाणात असतं. त्यामुळे ही आपल्या शरीरासाठी अत्यंत हेल्दी अशी भाजी आहे. आणि त्याचबरोबर नुसती आलूच्या वड्याच नाही तर आपण यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्याही बनवू शकतो. तर एक दिवस मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवून दाखवीनच की आमच्याकडे कोणकोणत्या प्रकारच्या भाज्या केल्या जातात. त्याचबरोबर आलूचे फतफदे म्हणा, परत आळूच्या पानांची भजी ही सुद्धा आमच्याकडे बनवली जातात आणि तीसुद्धा खूप टेस्टी लागतात. तर त्याचबरोबर ह्या आळूच्या पानामध्ये लोहतत्व असल्यामुळे रक्तदाब कमी करण्यास मदत तर होतं, त्याचबरोबर रक्त वाढण्यास देखील मदत होते. काळसर रंगाचे देठ हे आलूवडीसाठी वापरले जातात, तर हिरव्या रंगाचे देठ हे भाजीसाठी आमच्याकडे वापरले जातात. तर मी सध्या या हा जो बॅटर बनवलेला आहे या बॅटरमध्ये बेसन, त्याचबरोबर जो वाटण तुम्ही बघितला अद्रक, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट करून टाकलेली आहे आणि चिंचेचा कोळ, गूळ आणि आपले रेग्युलर मसाले यामध्ये घातलेले आहेत. मस्त याचा पातळ असा बॅटर तयार केला आहे आणि पानांवरती व्यवस्थित असं लावून घेत आहे आणि मग याची घडी करून वडीसाठी एक एक ओंडका तयार करायचा आहे. तर तुम्ही बघू शकताय मस्त अशा प्रकारे मी तयार करते. सर्वात महत्त्वाचं मी तुम्हाला सांगेन की ही पाने कुणी खाऊ नयेत याबद्दल जर सांगायचं झालं तर कच्च्या आळूमुळे घशामध्ये खवखव होते, त्यामुळे दमा जर तुम्हाला असेल तर ही पाने खाणं तुम्ही टाळली पाहिजेत. त्याचबरोबर खोकल्याची समस्या तुम्हाला वारंवार होत असेल किंवा कोणत्याही प्रकारची ॲलर्जी ज्यामुळे तुमच्या घ घशामध्ये खवखव होत असेल तर ही पाने तुम्ही टाळायला हवीत. त्याचबरोबर ज्यांना ज्यांना गॅसची समस्या आहे, पोटामध्ये सतत गॅस होत राहतो, त्या त्या लोकांनीसुद्धा ही पाने सहसा मी सांगेन खायन खाण्याची टाळावीत, कारण या पानांमुळे देखील आपल्याला पोटामध्ये गॅस होऊ शकते. आणि त्याबरोबर आपण आलू वड्यांमध्ये बेसनचा यूज करत असतो, तर बेसन हा चण्यापासून बनत असल्यामुळे गॅस होण्यासाठी हा देखील एक कारण ठरू शकतो. चला तर मग आळूचा मस्तपैकी उंडा मी आता तयार केलेला आहे आणि हा आता गॅसवर जो पाणी उकळत ठेवलेला आहे त्या पाण्यावर मी हा गॅसचा उंडा ठेवून देत आहे.
त्याचबरोबर याच पद्धतीने मी आणखीन एक उंडा तयार करून घेणार आहे आणि ही दोन्हीही उंडे व्यवस्थित मी या पाण्यावर ठेवणार आहेत. साधारणतः एक दहा ते पंधरा मिनटं खाली फास्ट गॅसवरती उकळी देणार आहे आणि मस्तपैकी उकळी देऊन झाल्यानंतर एक पंधरा मिनटांनी हे व्यवस्थित शिजून निघतात आणि मग त्यानंतर काढून त्यांना थंड करत ठेवणार आहे. साधारणतः अर्धा ते एक तास थंड व्हायला जातो. फॅनखाली ठेवलात किंवा फ्रीजमध्ये ठेवलात तर मग याची थंड होण्याची प्रक्रिया जलद गतीने होते. थंड झाल्यानंतर मस्तपैकी तेलामध्ये यांना एकदम शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत आणि मग ह्याचा आनंद घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्या आलूवड्या तयार होत आहेत. त्याचबरोबर तुम्हाला या पानांची जी काही चांगल्या गोष्टी आहेत त्यासुद्धा मी सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर याच्यामध्ये काय काय वाईट गोष्टी आहेत किंवा या कोणी कोणी खाऊ नयेत हे सुद्धा मी तुमच्याशी या व्हिडिओमध्ये डिस्कस केलेलं आहे. तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही मला तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि माझे व्हिडिओज तुम्हाला जर आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी माझ्या व्हिडिओजमध्ये ज्या प्रकारे रेसिपीज दाखवते त्याचबरोबर त्याचबरोबर माझे डेली व्लॉग्सही असतात आणि सोबतच मी काही हेल्थ रिलेटेड कामं करत असते. एक हेल्थ ॲक्टिव्हिज आहे, त्यामुळे हेल्थबद्दल बरीचशी माहिती माझ्याकडे असल्यामुळे मी ते देखील वेळोवेळी तुमच्याशी शेअर करत राहणार आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कॉमेंट करून सांगा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि स्वतःची खूप खूप काळजी घ्या.